नमस्कार, जनादेश-2019 या कार्यक्रमात मी शिशिर शिलार आपलं स्वागत करतो. उद्या निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी मतदान होत असून 13 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेश यातील 117 जागांवर उद्या मतदान होणार आहे. यासाठी 1600 उमेदवार रिंगणात आहेत. दरम्यान उर्वरित टप्प्यासाठी प्रचाराला रंग चढला असून नेत्यांनी केलेल्या घोषणा आणि भाषणांमधील मजकुराला न्यायालयामध्ये आव्हानही देण्यात आलंय. पाहुयात आजच्या दिवसभरातल्या काही प्रमुख राजकीय घडामोडी.
लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी प्रचाराला जोर. पंतप्रधानांनी आज महाराष्ट्रात 2 ठिकाणी घेतली प्रचारसभा, तर काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांची अमेठी आणि रायबरेलीत प्रचारसभा. नंदुरबार आणि नाशिकमधल्या पिंपळगाव बसवंत इथं घेतलेल्या प्रचारसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं लोककल्याणासाठी अखेरच्या श्वासापर्यंत झटण्याचं अभिवचन, विरोधकांवर केली सडकून टीका.
एक तरफ हम देश के हर गरीब परिवार को हर वर्ष 5 लाख रुपए तक का मुफ्त इलाज सुनिश्चित कर रहे हैं, वहीं दूसरी तरफ हर 3 संसदीय सीट के बीच में एक मेडिकल कॉलेज और एक बड़ा अस्पताल बनाने की दिशा में काम कर।
पंतप्रधानांनी गरिबांवर सर्जिकल स्ट्राईक केला, पण आम्ही गरिबीवरच सर्जिकल स्ट्राईक करणार. न्याय योजनेद्वारा विकास करण्याचं राहुल गांधी यांचं रायबरेलीत आश्वासन.
बात समझ आई? गरीबी पर सर्जिकल स्ट्राइक, एक झटका मारेंगे, न्याय योजना हिंदुस्तान से गरीबी को मिटा देगी. पिछले 5 सालों युवाओं, पिछले 5 सालों नरेंद्र मोदी ने गरीबों पर सर्जिकल स्ट्राइक किया है. हम गरीबी पे सर्जिकल स्ट्राइक करना चाहते हैं.
लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी देशातल्या 116 मतदारसंघात उद्या मतदान. राज्यातल्या 14 मतदारसंघांचा समावेश. राज्यात 249 उमेदवार रिंगणात, सर्व यंत्रणा सज्ज. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी अधिसूचना जारी. देशातली 8 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 59 मतदारसंघात 19 मे रोजी मतदान. राफेल संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाचा चुकीचा अर्थ लावल्याबद्दल राहुल गांधी यांची प्रतिज्ञापत्राद्वारा न्यायालयाकडे दिलगिरी व्यक्त.
राफेल प्रकरणी राहुल गांधी यांनी सर्वोच्च न्यायालयात दिलगिरी व्यक्त केल्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचा खोटेपणा उघड, प्रकाश जावडेकर यांची मुंबईत टीका. अमेठी मतदारसंघासाठी राहुल गांधी यांचं नामांकन वैध असल्याचं निवडणूक अधिकाऱ्यांकडून जाहीर. उमेदवारी अर्जाबाबत शैक्षणिक योग्यता आणि नागरिकत्वाचे मुद्दे फेटाळले. दक्षिण मुंबईचे शिवसेना उमेदवार अरविंद सावंत यांच्यावर 13 वेगवेगळ्या कलमांच्या अंतर्गत गंभीर गुन्ह्यांची नोंद, काँग्रेस उमेदवार मिलिंद देवरा यांचा आरोप. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी चरित्रपटाबाबत निवडणूक आयोगानं आपला विस्तृत अहवाल आज सर्वोच्च न्यायालयात केला सादर. या चित्रपटावर बंदी घालण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर आता येत्या 26 तारखेला सुनावणी.
राज्यातल्या 14 जागांसाठी उद्या मतदानाची तयारी पूर्ण झाली असून 249 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. यात सुप्रिया सुळे, रावसाहेब दानवे, उदयनराजे भोसले, अनंत गीते, सुनील तटकरे, गिरीश बापट आदी दिग्गज उमेदवारांचा समावेश आहे. घेऊया याबाबतचा आढावा.
जळगाव मतदारसंघात भाजपाचे उन्मेष पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे गुलाबराव देवकर यांच्यात प्रमुख लढत होत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या अंजली बाविस्कर आणि बहुजन समाज पक्षाचे राहुल बनसोडे देखील रिंगणात आहेत. एकूण 14 उमेदवार या मतदारसंघात निवडणूक लढवत आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या रक्षा खडसे यांना काँग्रेसच्या डॉक्टर उल्हास पाटील यांनी आव्हान दिलं आहे. जालना मतदारसंघात भाजपाचे रावसाहेब दानवे यांच्यासमोर काँग्रेसचे विलास औताडे, वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर शरदचंद्र वानखेडे आणि बहुजन समाज पक्षाचे महेंद्र सोनावणे हे प्रमुख उमेदवार आहेत. या मतदारसंघात 20 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. यामध्ये 11 अपक्षांचा समावेश आहे. औरंगाबाद मतदारसंघात शिवसेनेचे चंद्रकांत खैरे आणि काँग्रेसचे सुभाष झांबड यांच्यात लढत होत असून शिवसेनेचे निलंबित आमदार हर्षवर्धन जाधव यांच्यासह एकूण 23 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एमआयएमचे आमदार इम्तियाज जलील निवडणूक लढवत आहेत. रायगड लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे अनंत गीते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांच्यात प्रमुख लढत होत आहे. या मतदारसंघात 8 अपक्षांसह 16 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. पुणे मतदारसंघात भाजपाचे गिरीश बापट आणि काँग्रेसचे मोहन जोशी यांच्यात प्रमुख लढत होत आहे. तब्बल 31 उमेदवार या मतदारसंघात निवडणूक लढवत आहेत. यात 15 अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. बारामती मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे यांना भाजपाच्या कांचन कुल यांनी आव्हान दिलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे नवनाथ पाडळकर आणि बहुजन समाज पक्षाचे ॲडव्होकेट मंगेश वनशिव यांच्यासह या मतदारसंघात एकूण 18 उमेदवार आहेत.
अहमदनगर लोकसभा मतदारसंघात भाजपाचे सुजय विखे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे संग्राम जगताप यांच्यात प्रमुख लढत होत आहे. या मतदारसंघात 11 अपक्षांसह 19 उमेदवार आहेत. माढा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय शिंदे यांच्यासमोर भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं आव्हान आहे. 20 अपक्ष उमेदवारांसह एकूण 31 उमेदवार या मतदारसंघात आहेत. सांगली मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून विशाल पाटील निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांना भाजपाचे संजय काका पाटील यांनी आव्हान दिलं आहे. या मतदारसंघात बहुजन समाज पक्षाकडून शंकर माने आणि वंचित बहुजन आघाडीकडून गोपीचंद पाडळकर निवडणूक लढवत आहेत. 6 अपक्षांसह एकूण 12 उमेदवार या मतदारसंघातून आपलं नशीब आजमावत आहेत. सातारा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे उदयनराजे भोसले यांच्यासमोर शिवसेनेच्या नरेंद्र पाटील यांचं आव्हान आहे. या मतदारसंघात एकूण 9 उमेदवार रिंगणात आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये शिवसेनेचे विनायक राऊत, काँग्रेसचे नवीनचंद्र बांदिवडेकर आणि महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे निलेश राणे यांच्यात चुरस आहे. एकूण 12 उमेदवार इथं रिंगणात आहेत. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय महाडिक यांच्यासमोर शिवसेनेचे संजय मंडलिक यांचं आव्हान आहे. वंचित बहुजन आघाडी आणि बसपाही रिंगणात आहे. हातकणंगले मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आणि शिवसेनेचे धैर्यशील माने यांच्यात इथल्या जागेसाठी चुरस आहे.
तर राज्यात उद्या होणाऱ्या तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठी आपण अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी वेगवेगळ्या ठिकाणाहून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रथम आपण जाऊयात औरंगाबादला. औरंगाबादला आमचे प्रतिनिधी महेश ढाका आपल्यासोबत जोडले आहेत. महेशजी, कशा प्रकारची एकूण सध्या स्थिती आहे औरंगाबादमध्ये, कशा प्रकारची निवडणूक यंत्रणा जी आहे सज्ज आहे?
नक्कीच शिशिरजी, निवडणूक यंत्रणा, निवडणूक अधिकारी सज्ज आहेत. सुमारे 2000 2500 सुमारे व्हीव्हीपॅट मशीन असून 2021 मतदान केंद्रावर 18.5 लाख मतदार आपल्या मतदानाच्या हक्कासाठी सज्ज आहेत. प्रशासन यंत्रणा सज्ज आहेत. दिव्यांगांसाठी विविध तरीकेच्या म्हणजे विविध प्रकारच्या सुविधा प्रशासनाने ठेवलेल्या असून 11,000 दिव्यांग मतदार चिन्हांकित केलेले आहेत. दिव्यांग मतदार असतील किंवा वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक असतील, गरोदर महिला असतील, स्तनदा माता असतील, त्यांच्यासाठी प्रशासनाने 300 रिक्षांचं सज्ज ठेवलेलं असून त्यांना ते मतदान केंद्रावर नेण्यासाठी व तिथून परत घरी सोडण्यासाठी तयार राहणार आहेत. त्यासाठी त्यांना जवळच्या बीओशी संपर्क साधावा लागणार आहे. त्यांना तशा माहिती देण्यात आलेली आहे. होल्ड शीट वाटण्याचं काम प्रशासनातर्फे चोख बजावण्यात आलेलं आहे. औरंगाबादमध्ये उष्णता प्रचंड आहे, सगळीकडेच आहे. महाराष्ट्रात सुमारे 42-43 डिग्री सेल्सिअस आहे आणि यावेळी मतदारांना त्रास होऊ नये म्हणून पिण्याच्या पाण्याची सोय तर आहेच, पण जे मतदार रांगेत उभे राहणार आहेत त्यांना सावलीची सुद्धा सोय जिल्हाधिकारी म्हणजे निवडणूक अधिकाऱ्यांनी केलेली आहे.
तर अशाच प्रकारे पोलीस बंदोबस्त सुद्धा चोख असून शहरात 2500 पोलीस बंदोबस्त असणार आहेत, याची माहिती पोलीस आयुक्त चिरंजीव प्रसाद यांनी दिली. त्याचबरोबर 650 होमगार्ड त्यांच्या मदतीला असून 4 राज्य राखीव दलाचे सुद्धा तुकडे त्यांच्यासोबत आहेत. तर पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील मॅडम यांना ग्रामीण भागात सुमारे 3500 पोलिसांचा फौजफाटा असून 2.
अगदी आपण बघतो कशा प्रकारे तयारी औरंगाबादमध्ये आहे. आपण वळत पुण्याकडे. आता पुण्यामध्ये आमचे प्रतिनिधी शेखर गौड आपल्यासोबत जोडले गेले आहेत. शेखर, कशा प्रकारे पुण्यामध्ये एकूण तयारी सुरू आहे?
पुण्यामध्ये शिशिर सर एकदम योग्यरित्या तयारी करण्यात आलेली आहे. आजच सर्व मतदार केंद्रावरती मतदार साहित्याचे वाटप करण्यात आलेले आहे. पुण्यामध्ये एकूण 20,74,000 एवढे मतदार असून त्यांच्यासाठी 1997 एवढे मतदार केंद्र उभारण्यात आले आहे. दिव्यांग व अपंग मतदारांसाठी विशेष योजना करण्यात आल्या आहे. पुण्यामध्ये एकूणच पाहता 6 महिला केंद्र निवडणूक असणार आहे, सखी महिला केंद्र असणार आहे. यामध्ये कर्मचारी, अधिकारी व सर्व या महिला असणार आहेत. मागील झालेल्या 2014 साली झालेल्या निवडणुकीमध्ये एकूण 54% मतदान झालं होतं. यावर्षी 2019 मध्ये पुणे पोलिसांकडनं योग्य असे बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. पुणे पोलिसांतर्फे 4000 पोलीस कर्मचारी या बंदोबस्तासाठी असणार आहे. यामध्ये CRPF व NDRF चे जवान देखील असणार आहे.
अगदी तर पुण्यातही व्यवस्था चोख ठेवण्यात आली आहे. आपण वळूयात म्हाडाकडे. आमचे प्रतिनिधी म्हाडातून अभिराज उभे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अभिराज, म्हाड्यात एकूण कशा प्रकारची स्थिती आहे, कशा प्रकारे यंत्रणा सज्ज आहे?
भर उन्हाळ्यामध्ये लोकसभेचे इलेक्शन आलेलं आहे. 19,04,845 मतदार आपला मतदान हक्क बजावण्यासाठी सज्ज झालेले आहेत. यामध्ये 9,09,195 पुरुष तर 9,05,637 या स्त्री मतदार असून तृतीयपंथी 13 मतदार असल्याची माहिती निवडणूक आयोगाने दिली. तसेच 4,829 सैनिक.
काही तांत्रिक बिघाडामुळे आपला संपर्क तुटला गेला आहे. अभिराजशी आपण पुन्हा संपर्क स्थापित करण्याचा प्रयत्न करूया. तोपर्यंत वळूयात पुढच्या बातमीकडे. मतदारांनी मतदानाचं महत्त्व जाणून आपला मतदानाचा हक्क बजावावा यासाठी पुण्यात जागृतीपर अभियान राबवण्यात आलं. या अनोख्या उपक्रमाअंतर्गत चित्रांच्या माध्यमातून लोकशाहीचं महत्त्व पटवून देण्यात आलं.
पुण्यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साई चित्रकला महाविद्यालयाच्या वतीनं अभिव्यक्ती लोकशाहीची या अनोख्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. संभाजी बाग इथल्या पदपथावर विद्यार्थ्यांनी कॅनव्हासवर रंगांची उधळण करत लोकशाही आणि मतदानासंदर्भात जनजागृती करण्याचा प्रयत्न केला.
तो लोकशाहीने जो आपल्याला अधिकार दिलेला आहे मतदान करायचा, तर त्या हक्काने आपण मतदान करावं कॉमन मॅनने. आणि हे जे दाखवलं आहे तो मी एक पॉलिटिशियन म्हणून दाखवला आहे. तर मतदान असं असावं की आपण पॉलिटिशियनच्या मताप्रमाणे न चालता आपण वोट 100% करून त्यांनी आपल्या गरजा पूर्ण कराव्या आणि आपल्या गरजांनुसार आपण त्यांना मतं देऊन त्यांना कामं करायला सांगावी, हा यामागचा कन्सेप्ट आहे.
लोकशाहीत मतदान हा सर्वात मोठा उत्सव असून या उत्सवाकडे चित्रकार कसे पाहतात, त्यांच्या मनातील लोकशाहीचं प्रतिबिंब कसं आहे याचं मुक्त रेखाटन, मुक्त चित्रण कॅनव्हासवर रेखाटण्यात आलं. या अनोख्या उपक्रमाला नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
सातारा आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग यामध्ये कशा प्रकारची मतदानाची तयारी, आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी जोडले गेले, थेट त्यांच्याशी बातचीत करूयात. प्रथम आपण जाऊयात साताऱ्याकडे. श्रीनिवासजी, साताऱ्यामध्ये उद्याच्या निवडणुकीसाठी कशा प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे?
शिशिर, सातारा लोकसभा मतदारसंघात प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. मतदारसंघामध्ये 18,38,987 एवढे मतदार आहेत आणि 2296 मतदान केंद्र आहेत. या सर्व केंद्रांवर EVM यंत्र आणि VVPAT, त्याचबरोबर बॅलेट युनिट ही आता रवाना करण्यात येत असून 28 मतदान केंद्र ही संवेदनशील आहेत. या मतदान केंद्रांची विशेष काळजी घेतली जाते. त्याचबरोबर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी 6000 पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. जिल्ह्यातील 301 मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेचं लाईव्ह वेबकास्टिंग होणार आहे आणि 55 केंद्र अशी आहेत की जिथे इंटरनेट सुविधा नाही, तर जर काही अडचण आली तर विशेष रनर्स तिथं नेमण्यात आलेले आहेत. आणि दुसरा एक वैशिष्ट्य म्हणजे मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येकी एक असं महिला कर्मचारी संचलित मतदान केंद्र आहे की ज्यामध्ये सर्व महिला कर्मचारी ही मतदान प्रक्रिया राबवणार आहेत.
अगदी आपण वळूयात रत्नागिरी सिंधुदुर्गकडे. आमचे प्रतिनिधी तिकडून आपल्यासोबत जोडले गेले आहेत सुधीर जाधव. सुधीर, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये कशा प्रकारची तयारी झालेली आहे मतदानासाठीची?
नक्कीच शिशिर सर, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील मतदानाची तयारी पूर्ण झाली असून या मतदारसंघात एकूण 14,54,525 मतदार आहेत. यात पुरुष मतदार 7,12,014 तर 7,42,499 इतकी महिला मतदारांची संख्या असून ती या मतदारसंघात सर्वाधिक आहे. या मतदारसंघात 12 तृतीयपंथीयांची नोंद झाली आहे. या मतदारसंघात एकूण 1942 मतदान केंद्रे आहेत. त्यात सहाय्यकारी मतदान केंद्रांची संख्या 10 आहे, तर एकूण 6 सखी मतदान केंद्रे आहेत. एकही संवेदनशील मतदान केंद्र या मतदारसंघात नाही. या मतदान प्रक्रियेत एकूण 10,681 अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. निवडणुकीसाठी पुरेशी मतदान यंत्रे उपलब्ध असून यामध्ये एकूण बॅलेट युनिट 2442, कंट्रोल युनिट 2345 तर VVPAT 2456 आहेत. मतदान यंत्र ने आण करण्यासाठी वाहनांवर GPS यंत्रणा बसवलेली आहे. 196 मतदान केंद्रावर वेबकास्टिंग केले जाणार आहे. त्याचप्रमाणे गर्दीच्या मतदान केंद्रावर 73 मायक्रो ऑब्झर्वरची नेमणूक करण्यात आली आहे. EVM बिघडल्यास त्या ठिकाणी जाता यावे यासाठी 246 वाहने तैनात ठेवण्यात आलेली आहेत. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून यामध्ये 2 पोलीस अधीक्षक.
अगदी अगदी धन्यवाद सुधीर या संपूर्ण माहितीबद्दल. तर आपण बघितलं उद्या तिसऱ्या टप्प्यातलं मतदान होणार आहे, त्यासाठी आपण बघितलं की वेगवेगळ्या ठिकाणांचे प्रतिनिधी तिथल्या परिस्थितीचा आढावा त्यांनी घेतला आणि आपल्यासोबत त्या सगळ्या बातमी इकडे दिलेली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. ऐतिहासिक वारसा लाभलेलं कल्याण हे मध्य रेल्वेचं महत्त्वाचं जंक्शन आहे. प्राचीन काळातील अंबरनाथचं शिवमंदिर, इथला युद्ध सामग्री निर्मिती कारखाना आणि उल्हासनगरची सिंधी वसाहत यासाठी प्रसिद्ध आहे. घेऊयात या मतदारसंघाचा आढावा.
कल्याण शहराला ऐतिहासिक पार्श्वभूमी असून छत्रपती शिवरायांच्या काळात सन्मानानं वागवल्या गेलेल्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा त्याला संदर्भ आहे. ब्रिटिश काळातही कल्याण खाडीतून मोठ्या प्रमाणात व्यापार उदीम होत असे. वाढत्या नागरीकरणाच्या प्रक्रियेत कल्याणसोबतच डोंबिवली हे इतिहासकालीन गाव जुनं शहर म्हणून विकसित झालं आहे. स्वातंत्र्य लढ्यात पाकिस्तानातून विस्थापित झालेल्या सिंधी समुदायाला सामावून घेणारं उल्हासनगर याच मतदारसंघात येतं. याशिवाय अंबरनाथ इथला आयुध निर्माण कारखानाही या मतदारसंघाची ओळख आहे. 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर या मतदारसंघाची निर्मिती झाली असून तेव्हापासून तो शिवसेनेच्या ताब्यात आहे. 2009मध्ये आनंद परांजपे हे शिवसेनेच्या तिकिटावर इथून निवडून गेले. मात्र त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानं 2014मध्ये ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी इथून निवडणूक लढवून विजय संपादन केला. या मतदारसंघात कल्याण पूर्व, डोंबिवली, कल्याण ग्रामीण, मुंब्रा कळवा, उल्हासनगर आणि अंबरनाथ या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होत असून यापैकी प्रत्येकी 2 मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे आमदार आहेत, तर प्रत्येकी एका ठिकाणी भाजपा आणि भाजपा समर्थक अपक्ष आमदाराचा समावेश आहे. या मतदारसंघात कल्याण डोंबिवली आणि उल्हासनगर या महानगरपालिका, अंबरनाथ ही नगर परिषद आणि मुंब्रा कळवा हा ठाणे महानगरपालिकेचा भाग येतो. यामुळे वाढत्या नागरीकरणाच्या प्रचंड समस्या या ठिकाणी आहेत. त्यात मूलभूत सोयीसुविधांचा अभाव, घनकचऱ्याची मोठी समस्या, नादुरुस्त रस्ते, रेल्वे वाहतुकीचे प्रश्न यांचा समावेश आहे. याशिवाय उल्हास नदीचं प्रदूषण, कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातल्या 27 गावांचा प्रश्न कायम असून इथं राज्य शासनाकडून जाहीर झालेल्या कल्याण ग्रोथ सेंटरचं रखडलेलं काम हे इथले चर्चेचे मुद्दे आहेत.
यावेळी युतीकडून शिवसेनेचे डॉक्टर श्रीकांत शिंदे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात असून राष्ट्रवादी काँग्रेसनं आपला उमेदवार बदलून बाबाजी पाटील यांना उमेदवारी दिली आहे. कल्याण डोंबिवली आणि उल्हासनगर महानगरपालिका यात भाजपा सेना युतीची सत्ता असूनही त्यांच्यात असलेले मतभेद, त्याचबरोबर राज ठाकरे यांच्या आवाहनानुसार राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मनसेची किती साथ मिळते यावर इथल्या निवडणुकीचं चित्र अवलंबून आहे.
तर या मतदारसंघात ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे शिवसेनेकडून मैदानात आहेत, तर राष्ट्रवादीने बाबाजी पाटील यांना उमेदवारी दिली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
लोकसभेमध्ये यावेळेस डेव्हलपमेंट अजेंडा घेऊन जाणार आहे आणि हा मतदारसंघ जर आपण पाहिला तर नेहमीच युतीवरती प्रेम करणारा हा मतदारसंघ आहे. पारंपरिक हा मतदार आहे, हा पारंपरिक मतदार युतीवरती प्रेम करणारा मतदार आहे आणि यावेळेसही मोठ्या फरकाने हा मतदार जो आहे या कल्याण लोकसभेवरती युतीचा उमेदवार जो आहे तो निवडून देणार आहे आणि नक्कीच निवडून आल्यानंतर या कल्याण लोकसभा मतदार संघाची दखल जी आहे ती नॅशनल लेवलला घेतली जाईल.
गेल्या 5 वर्षापासून जे सरकार आहे केंद्रात आणि महाराष्ट्रात, त्याच्यात अनेक गंभीर प्रश्न आहेत. माझ्या कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये कलवा, मुंब्रा, दिवा, डोंबिवली, कल्याण पूर्व, उल्हासनगर आणि अंबरनाथ अशी अनेक शहरं आहेत, ती असुविधा शहरं आहेत. त्याच्यामध्ये 3 महानगरपालिकेचा एरिया असून 129 गावं आहेत आणि त्या गावावर पूर्ण दुर्लक्ष आहे.
तर कल्याण लोकसभा मतदारसंघाचा आढावा पण घेतला, तिथल्या उमेदवारांचे दावे प्रतिदावे पण ऐकलेत, पण कल्याणमधल्या सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं तेही आपण जाणून घेऊयात.
येणारं जे पुढचं सरकार आहे त्यांनी केवळ घोषणांमध्ये न रमता मूळ जर काम जे आहे, ज्याला आपण ग्राउंड वर्क म्हणतो, त्याच्यावर जर भर दिला, विशेषतः मला असं वाटतं की शेतकरी हा वर्ग जो दिवसेंदिवस अत्यंत मागास वर्ग होत चाललेला आहे, त्यांच्याकडे म्हणजे एखाद्या जाती धर्माच्या आरक्षणापेक्षा आपण शेतकऱ्यांना कसं काय वर आणू शकू आणि आपला शेतीप्रधान देश कसा अजून सुजलाम सुफलाम करू शकू याकडे पुढच्या सरकारने अत्यंत जाणीवपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे.
मुंबईच्या जवळचा हा जिल्हा आहे आणि त्याच्यामुळे या जिल्ह्याकडे कायमच एका वेगळ्या नजरेने आपण बघत आलेलो आहोत की मुंबईचा सगळा ताण कमी करण्याचं ठिकाण कुठचं असेल तर ठाणे जिल्हा. आणि त्याच्यामुळे ठाण्याचं जे काही नागरीकरण झालं गेल्या 5-10 वर्षात किंवा 20 वर्षात आपण म्हणू, त्याला मुंबईला त्यांनी खूप बऱ्यापैकी हलकं केलेलं आहे. परंतु तरी देखील मुंबईच्या मानाने ठाण्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे अशी इथल्या मतदारांची, नागरिकांची एक प्रकारची भावना आहे.
अगदी तर आपण कल्याण लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला, तर याबरोबरच जनादेश 2019चा हा भाग इथंच संपला. उद्या तिसऱ्या टप्प्यासाठीचं मतदान होत आहे. राज्यातल्या 48 पैकी 31 मतदारसंघाचं मतदान उद्या पूर्ण होईल. सर्वाधिक घडामोडी घडलेल्या पश्चिम महाराष्ट्र राजकारणाबाबत आणि तिथल्या समस्यांबाबतची चर्चा आपण उद्या करणार आहोत. त्याचबरोबर ठाणे लोकसभा मतदारसंघाचा आढावा देखील आपण घेणार आहोत. तर जनादेश कार्यक्रमाचे सर्व भाग आपण यूट्यूब आणि ट्विटरवर पाहायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूयात उद्या सायंकाळी 7:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.